नमस्कार. आज आपण एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ज्याने खरं तर जगभरातल्या लाखो लोकांच्या पैशाकडे बघण्याच्या दृष्टिकोनालाच बदलून टाकलं आहे. रॉबर्ट कियोसाकी यांचं rich dad poor dad. आपल्याकडे या पुस्तकाचा आढाव्याचे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि त्या आधारे आपण यातील जे मूळ विचार आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
हो, नक्कीच.
आपला उद्देश फक्त पुस्तकाचा सारांश सांगणं नाहीये, तर याच्यात जे पैशाचं तत्वज्ञान आहे, म्हणजे ते पारंपरिक विचारांपेक्षा कसं वेगळं आहे आणि ते वाचकाला, म्हणजे आपल्याला स्वतःच्या आर्थिक सवयींवर विचार करायला कसं भाग पाडतं, हे जरा खोलवर जाऊन बघायचं आहे.
बरोबर.
आणि या पुस्तकाचं सगळ्यात इंटरेस्टिंग वैशिष्ट्य म्हणजे लेखकाने मांडलेले दोन वडील. एक गरीब वडील जे शिक्षित आहेत, चांगली नोकरी करतात आणि आर्थिक सुरक्षिततेला सगळ्यात जास्त महत्त्व देतात, आणि दुसरे श्रीमंत वडील जे औपचारिक शिक्षणात कदाचित थोडे मागे असतील, पण व्यावसायिक जगात खूप यशस्वी आहेत. आणि त्यांचा विश्वास आहे की पैशाला आपल्यासाठी काम करायला लावलं पाहिजे.
अगदी.
याच दोन टोकाच्या विचारसरणीतून पुस्तकाची सगळी मांडणी आपल्याला दिसते. तर पुस्तकाची सुरुवातच होते या दोन वडिलांच्या पैशाबद्दलच्या अगदी भिन्न दृष्टिकोनांमधून. एका बाजूला आहेत लेखकाचे स्वतःचे वडील, खूप हुशार, PhD वगैरे मिळवलेले, पण आयुष्यभर पैशाच्या बाबतीत थोडे अडचणीतच.
हो.
आणि दुसरीकडे मित्राचे वडील, ज्यांनी जेमतेम आठवीपर्यंत शिक्षण घेतलं, पण ते हवाईमधले सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक बनले. हा जो विरोधाभास आहे ना, तो खूप काही सांगतो. चला, याचा जरा आणखी विचार करूया.
हो, आणि हा विरोधाभास म्हणजे तो फक्त शिक्षण किंवा नोकरीपुरता मर्यादित नाहीये. आढावा जसा स्पष्ट करतो, हा फरक मुळात त्यांच्या विचारसरणीचा, त्यांच्या तत्वज्ञानाचा आहे.
अच्छा.
गरीब वडील म्हणजे अगदी पारंपरिक मार्ग. चांगलं शिका, चांगली नोकरी मिळवा, खर्च जपून करा आणि मग पेन्शनवर आरामात जगा. यात धोका टाळण्यावर जास्त भर आहे.
हां, म्हणजे एक स्थिर खात्रीचं उत्पन्न. ही विचारसरणी म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना कर्मचारी मानसिकता, ती आहे.
हो. Employee mindset.
हो.
अगदी. या उलट श्रीमंत वडील पूर्णपणे वेगळा विचार मांडतात. त्यांच्यासाठी चुका म्हणजे शिकण्याची एक संधी असते. ते धोका घ्यायला, अर्थात विचारपूर्वक केलेला धोका म्हणजे कॅल्क्युलेटेड रिस्क घ्यायला घाबरत नाहीत.
बरोबर.
ते सतत नवीन संधी शोधत असतात आणि पैसा फक्त कमावण्यापेक्षा तो निर्माण करण्यावर, म्हणजे संपत्ती निर्माण करण्यावर जास्त लक्ष देतात. त्यांची मानसिकता ही मालक किंवा गुंतवणूकदार प्रकारची आहे असं पुस्तकातून स्पष्ट होतं.
मालक किंवा गुंतवणूकदार.
आणि हाच दृष्टिकोनातील फरक आपल्याला पुस्तकातल्या पुढच्या अनेक धड्यांमधून दिसतो.
बरोबर. आणि याच श्रीमंत वडिलांच्या तत्वज्ञानातून आपल्याला पहिला महत्त्वाचा धडा मिळतो. श्रीमंत लोक पैशासाठी काम करत नाहीत, तर पैसा त्यांच्यासाठी काम करतो. आता हे वाक्य ऐकायला खूप सोपं वाटतं.
हो, पण
पण पचायला थोडं जड आहे, कारण आपण सगळेच शिकतो, नोकरी करतो ते पैसे कमवण्यासाठीच ना. मग पैसा आपल्यासाठी काम कसा करणार, हा प्रश्न येतो मनात.
नेमका हाच कळीचा मुद्दा आहे पुस्तकातला.
पैसा आपल्यासाठी काम करतो याचा अर्थ आहे निष्क्रिय उत्पन्न, म्हणजेच पॅसिव्ह इन्कम निर्माण करणे.
Passive income.
हो, म्हणजे असं उत्पन्न जे मिळवण्यासाठी तुम्हाला सतत, म्हणजे रोजच्या रोज वेळ देण्याची गरज नाही. आढावा पण हेच सांगतो की पुस्तकाचा सगळा भर याच संकल्पनेवर आहे. आपलं जे सक्रिय उत्पन्न असतं, म्हणजे ॲक्टिव्ह इन्कम, जसं नोकरीचा पगार, तो तेव्हाच मिळतो जेव्हा आपण काम करतो. काम थांबलं की उत्पन्न थांबतं. निष्क्रिय उत्पन्न हे वेगळं आहे. उदाहरणार्थ, समजा तुम्ही एखादी प्रॉपर्टी विकत घेतली आणि त्यातून तुम्हाला भाडं येतंय, किंवा तुम्ही केलेल्या गुंतवणुकीवर तुम्हाला लाभांश मिळतोय, डिव्हिडंड्स. किंवा समजा तुम्ही एखादं पुस्तक लिहिलं आणि त्याची रॉयल्टी मिळतीये. हे उत्पन्न मिळवण्यासाठी तुम्हाला दररोज 8-10 तास काम करायची गरज पडत नाही. श्रीमंत वडिलांच्या मते खरं आर्थिक स्वातंत्र्य तेव्हाच मिळतं जेव्हा तुमचं हे निष्क्रिय उत्पन्न तुमच्या एकूण खर्चापेक्षा जास्त होतं. मग तुम्हाला पैशासाठी काम करायची गरजच उरत नाही.
म्हणजे मग तुम्ही वेळेचे गुलाम नाही राहत.
अगदी. तुम्ही वेळेचे मालक बनता. पैसा तुमच्यासाठी काम करतो.
हे इंटरेस्टिंग आहे, पण अनेकांना लगेच वाटेल की अहो, हे सगळं ठीक आहे, पण निष्क्रिय उत्पन्न मिळवण्यासाठी आधी पैसा लागतो ना, गुंतवणूक करावी लागते आणि त्यासाठीच तर शिक्षण महत्वाचं आहे, नाही का?
हां.
इथेच कियोसाकी दुसरा आणि कदाचित सगळ्यात जास्त ज्यावर चर्चा होते तो मुद्दा मांडतात. शैक्षणिक शिक्षणापेक्षा आर्थिक शिक्षण जास्त महत्वाचं आहे.
हो, आणि हा मुद्दा अनेकदा गैरसमज निर्माण करतो. कियोसाकी शिक्षणाच्या विरोधात नाहीयेत.
नाहीयेत?
नाही. ते त्या शिक्षणाच्या विरोधात आहेत जे आपल्याला आर्थिकदृष्ट्या साक्षर करत नाही. आढाव्यात म्हटल्याप्रमाणे आपल्या शाळा कॉलेजमध्ये आपण सगळं शिकतो, इतिहास, भूगोल, गणित, विज्ञान.
हो.
पण पैसा कसा हाताळायचा, कसा वाढवायचा आणि त्याचं रक्षण कसं करायचं हे आपल्याला सहसा शिकवलं जात नाही.
हे खरंय. फायनान्शियल लिटरसीचा अभाव जाणवतो.
अगदी. आणि याच आर्थिक निरक्षरतेमुळे अनेकदा खूप शिकलेले हुशार लोकसुद्धा आयुष्यभर पैशाच्या समस्यांशी झगडत राहतात. श्रीमंत वडिलांच्या मते खरं आर्थिक शिक्षण म्हणजे दोन अत्यंत महत्वाच्या गोष्टींमधला फरक समजून घेणं. एक मालमत्ता, ॲसेट्स, आणि दुसरं दायित्व, लायबिलिटीज.
मालमत्ता आणि दायित्व, ॲसेट्स आणि लायबिलिटीज.
हो. आणि गंमत म्हणजे या दोन शब्दांच्या ज्या व्याख्या पुस्तकात दिल्या आहेत त्या पारंपरिक अकाउंटिंगच्या व्याख्यांपेक्षा थोड्या वेगळ्या आणि खूपच सोप्या आहेत.
अच्छा, त्या काय आहेत नक्की व्याख्या? कारण याच संकल्पना पुस्तकाचा आधार वाटतात मला.
अगदी, आधारस्तंभच आहेत. पुस्तकानुसार मालमत्ता म्हणजे अशी कोणतीही गोष्ट जी तुमच्या खिशात पैसे टाकते. बस, इतकं सोपं.
खिशात पैसे टाकते. ओके.
या उलट दायित्व म्हणजे अशी कोणतीही गोष्ट जी तुमच्या खिशातून पैसे काढून नेते. झालं. आता या साध्या व्याख्येतच खरी मेख आहे.
आपण सामान्यपणे काय विचार करतो? आपलं घर ही आपली मालमत्ता आहे, आपली गाडी आपली मालमत्ता आहे. पण श्रीमंत वडिलांच्या व्याख्येनुसार विचार करा. तुम्ही ज्या घरात राहता त्यासाठी तुम्ही दर महिन्याला हप्ता भरता, म्हणजे EMI, property tax भरता, मेंटेनन्सचा खर्च करता.
हो, जातोच पैसा.
म्हणजे ते घर तुमच्या खिशातून पैसे काढत आहे. तर या व्याख्यानुसार ते झालं तुमचं दायित्व. अर्थात जोपर्यंत ते घर तुम्हाला भाडं मिळवून देत नाही तोपर्यंत.
अरे बापरे! म्हणजे जी गोष्ट आपल्याला उत्पन्न मिळवून देत नाही ती मालमत्ता नाही, जरी तिची किंमत खूप असली तरी. गाडीचं काय मग?
तसंच अगदी. गाडी तुम्ही विकत घेतल्या क्षणापासून तिची किंमत कमी व्हायला लागते, म्हणजे डेप्रिसिएशन.
बरोबर.
शिवाय पेट्रोल, डिझेल, इन्शुरन्स, मेंटेनन्स हा सगळा खर्च तुमच्या खिशातून जातो. त्यामुळे गाडी हे अगदी स्पष्टपणे दायित्व आहे या व्याख्येनुसार. या उलट समजा तुम्ही एखादी प्रॉपर्टी विकत घेतली आणि ती भाड्याने दिली, त्यातून दर महिन्याला तुमच्या खिशात पैसे येत आहेत, तर ती झाली तुमची मालमत्ता. किंवा तुम्ही स्टॉक्समध्ये गुंतवणूक केली आणि त्यातून तुम्हाला डिव्हिडंड मिळत आहे, तर ते स्टॉक्स मालमत्ता ठरतात, कारण ते तुमच्या खिशात पैसे टाकत आहेत.
हा फरक समजून घेणं खरंच खूप महत्वाचं वाटतंय, कारण याच फरकावर आधारित आहे पुस्तकातला तिसरा महत्वाचा नियम किंवा धडा. मालमत्ता खरेदी करण्यावर लक्ष केंद्रित करा, दायित्वे खरेदी करणं टाळा.
अगदी.
म्हणजे श्रीमंत लोक सतत मालमत्ता वाढवत जातात आणि गरीब व मध्यमवर्गीय लोक नकळतपणे दायित्वेच खरेदी करत राहतात आणि गंमत म्हणजे त्यालाच मालमत्ता समजतात.
बरोबर. आणि हे नकळतपणे कसं घडतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे समाजात आपला दिखावा किंवा स्तर टिकवण्यासाठी केला जाणारा खर्च.
हो, ते keeping up with the Joneses म्हणतात तसं.
तसंच काहीसं. पगार वाढला की लगेच मोठी गाडी घेणं, मोठं घर घेणं. आता ह्या गोष्टी गरजेच्या असू शकतात, पण अनेकदा त्या आवश्यकतेपेक्षा जास्त मोठ्या किंवा महागड्या असतात. त्यामुळे काय होतं की खर्चाचा बोझा वाढतो आणि खिशातून पैसे जास्त जातात. श्रीमंत वडिलांचा दृष्टिकोन ह्याच्या अगदी उलट आहे. ते काय करतात? त्यांना जे उत्पन्न मिळतं त्यातून ते आधी मालमत्ता खरेदी करतात. मग ती रिअल इस्टेट असेल, स्टॉक्स असतील, बॉन्ड्स असतील किंवा अगदी स्वतःचा व्यवसाय असेल.
अच्छा, आधी मालमत्ता.
हो. आणि मग या मालमत्तांमधून जे उत्पन्न मिळतं त्यातून ते नंतर चैन किंवा मोठी खरेदी करतात. म्हणजे ते दायित्व खरेदी करण्यासाठी स्वतःच्या पगाराचे किंवा कष्टाचे पैसे वापरत नाहीत शक्यतो, तर त्यांच्या मालमत्तेने कमवलेल्या पैशातून ते खरेदी करतात.
म्हणजे तो क्रम महत्वाचा आहे. आधी मालमत्ता, मग त्यातून येणारं उत्पन्न आणि मग त्या उत्पन्नातून चैन किंवा इतर खर्च.
अगदी बरोबर. हा क्रम खूप महत्वाचा आहे त्यांच्या तत्वज्ञानात.
यामुळे परत पहिल्या धड्याशी संबंध जुळतो. पैसा तुमच्यासाठी काम करतो. मालमत्ता खरेदी करून तुम्ही एका अर्थाने पैशालाच कामाला लावता.
हो.
आता प्रश्न येतो की मालमत्ता खरेदी करण्यासाठी किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी फक्त नोकरी पुरेशी आहे का?
इथेच मग चौथा मुद्दा येतो, उद्योजकता आणि गुंतवणुकीची शक्ती.
हो, पुस्तक जे आहे ते पारंपरिक 9 ते 5 नोकरीच्या सुरक्षिततेच्या कल्पनेलाच आवाहन देतं. याचा अर्थ असा नाही की नोकरी वाईट आहे, पण त्यावर पूर्णपणे अवलंबून राहणं हे आर्थिक स्वातंत्र्याच्या आड येऊ शकतं, असा पुस्तकाचा सूर आहे. श्रीमंत वडील स्वतः उद्योजक होते आणि त्यांनी लेखकालाही व्यवसाय कसा चालवायचा, गुंतवणूक कशी करायची हे सगळं शिकवलं.
म्हणजे परत मानसिकतेचा मुद्दा आला.
हो, पुन्हा मानसिकतेचाच मुद्दा येतो. नोकरी म्हणजे तुम्ही दुसऱ्या कुणाच्या तरी व्यवसायासाठी, दुसऱ्याच्या स्वप्नांसाठी काम करता. उद्योजकता म्हणजे तुम्ही स्वतःचा व्यवसाय उभा करता, एक अशी सिस्टम तयार करता जी कदाचित तुमच्या नसताना सुद्धा उत्पन्न मिळवून देऊ शकते. आणि गुंतवणूक म्हणजे तुम्ही तुमचा पैसा इतर व्यवसायांमध्ये किंवा मालमत्तांमध्ये लावता, जेणेकरून तो पैसा तुमच्यासाठी आणखी पैसा कमवून आणेल.
म्हणजे ती कियोसाकींची प्रसिद्ध कॅशफ्लो क्वाड्रंट संकल्पना आहे. ई म्हणजे एम्प्लॉई आणि एस म्हणजे सेल्फ एम्प्लॉईड क्वाड्रंटमधून बी म्हणजे बिझनेस ओनर आणि आय म्हणजे इन्व्हेस्टर क्वाड्रंटमध्ये जाण्यावर भर.
अगदी.
पण मग यात धोका नाही का? व्यवसाय आणि गुंतवणूक म्हणजे धोका आलाच.
धोका नक्कीच आहे. कोणतीही गोष्ट धोक्याशिवाय नसते. पण श्रीमंत वडील धोका टाळायला नाही शिकवत, तर धोका कसा मॅनेज करायचा, कसा व्यवस्थापित करायचा हे शिकवतात. ते आंधळा धोका आणि मोजलेला धोका यातला फरक सांगतात. ब्लाइंड रिस्क आणि कॅल्क्युलेटेड रिस्क. आर्थिक साक्षरता तुम्हाला हा फरक ओळखायला मदत करते आणि योग्य धोका म्हणजे विचारपूर्वक धोका पत्करायला शिकवते.
म्हणजे दृष्टिकोन असा आहे की गरीब वडील म्हणतात धोका घेऊ नकोस, तर श्रीमंत वडील म्हणतात धोका कसा हाताळायचा हे शिक.
अगदी. हा दृष्टिकोनच खूप महत्वाचा आहे. धोका तर आहेच, पण त्याला सामोरं कसं जायचं हे शिकणं महत्वाचं.
तव्यात काही फायदे सांगितलेत. एक म्हणजे याची जी कथा सांगण्याची पद्धत आहे, दोन वडिलांची गोष्ट, ती लोकांना लगेच कनेक्ट करते आणि अवघड आर्थिक संकल्पना सोप्या वाटायला लागतात.
हो, ते खरे.
दुसरं म्हणजे हे पुस्तक शिक्षण, नोकरी आणि पैशाबद्दलचे आपले जे काही रुळलेले विचार आहेत त्यांना कुठेतरी धक्का देतं, आपल्याला विचार करायला लावतं.
बरोबर. अजून एक फायदा म्हणजे हे आर्थिक साक्षरतेचं आणि स्वतःहून शिकण्याचं म्हणजे सेल्फ एज्युकेशनचं महत्त्व खूप अधोरेखित करतं. पुस्तक वाचल्यानंतर अनेक जण फायनान्सबद्दल अजून वाचायला, शिकायला लागतात असं दिसतं. आणि जे लोक वैयक्तिक अर्थकारण म्हणजे पर्सनल फायनान्सच्या जगात अगदी नवीन आहेत, त्यांच्यासाठी ही एक चांगली सुरुवात ठरू शकते, कारण हे पुस्तक काय करावं यापेक्षा कसा विचार करावा यावर जास्त भर देतं.
तर मग आढावानुसार हे पुस्तक नक्की कोणासाठी आहे? म्हणजे कुणाला याचा जास्त फायदा होऊ शकतो असं वाटतं?
आढावा स्पष्टपणे सांगतो की हे पुस्तक अशा लोकांसाठी आहे ज्यांना आपली पैशाबद्दलची जी काही मानसिकता आहे, मनी माइंडसेट, ती बदलायची आहे. जे लोक त्यांच्या सध्याच्या आर्थिक परिस्थितीवर समाधानी नाहीत आणि काहीतरी वेगळं करू इच्छितात.
ज्यांना पैसे अधिक चांगल्या प्रकारे कसे हाताळावे यासाठी एक प्रकारची प्रेरणा हवी आहे आणि विशेषतः जे लोक भविष्यात उद्योजक किंवा गुंतवणूकदार बनण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठीही विचारांना एक नवी दिशा देऊ शकतं.
याचा अर्थ असा घ्यायचा का की हे पुस्तक वाचलं की लगेच श्रीमंत होता येतं, किंवा यात गुंतवणुकीचे काही एकदम ठोस सल्ले दिले आहेत?
नाही नाही, अजिबात नाही. आणि हा एक महत्वाचा मुद्दा आढाव्यातही मांडलेला आहे. Rich dad poor dad हे काही असं स्टेप बाय स्टेप मार्गदर्शन करणारं पुस्तक नाहीये. म्हणजे यात तुम्ही हा स्टॉकमध्ये गुंतवणूक करा किंवा रिअल एस्टेट अशी खरेदी करा याचे काही तयार आराखडे नाहीत. हे पुस्तक फायनान्शियल प्लॅनिंगचं कसं करावं म्हणजे how to सांगत नाही, तर आर्थिक स्वातंत्र्यासाठी काय विचार करावा म्हणजे what to think हे सांगतं.
म्हणजे विचारांना चालना देणारं पुस्तक आहे.
अगदी. म्हणून याला एक मोटिवेशनल किंवा दृष्टिकोन बदलणारं पुस्तक म्हणणं जास्त योग्य ठरेल. आर्थिक प्रवासाची सुरुवात करण्यासाठी हे निश्चितच चांगलं आहे, पण केवळ या एकाच पुस्तकावर अवलंबून राहणं योग्य नाही. यातील संकल्पना समजून घेतल्यावर अधिक सखोल आणि व्यावहारिक ज्ञान मिळवणं गरजेचं आहे.
अगदी योग्य. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर rich dad poor dad हे पैसा, संपत्ती निर्माण करणं आणि करिअरकडे बघण्याचा एक वेगळा, पारंपरिक मार्गाला आव्हान देणारा दृष्टिकोन आपल्या समोर ठेवतं. मालमत्ता आणि दायित्व यातला तो मूलभूत फरक ओळखणं, निष्क्रिय उत्पन्नाचे स्रोत तयार करण्याचं महत्त्व समजून घेणं आणि ती जी कर्मचारी मानसिकता आहे त्यातून बाहेर पडून मालक किंवा गुंतवणूकदार मानसिकता विकसित करणं हे या पुस्तकाचे मुख्य संदेश म्हणता येतील.
हो, आणि आढाव्यातील अंतिम मत पण हेच सांगतं की ज्यांना आपल्या आर्थिक भविष्याची सूत्र खऱ्या अर्थाने स्वतःच्या हाती घ्यायची आहेत त्यांच्यासाठी हे पहिलं पाऊल म्हणून खूप प्रभावी ठरू शकतं. पण हे लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे की हा ज्ञानाचा एकमेव स्रोत नाहीये.
नाहीये, बरोबर.
यातील विचारांना पूरक म्हणून अधिक तपशीलवार आर्थिक शिक्षण, कदाचित तज्ज्ञांचा सल्ला आणि स्वतःचं संशोधन हे आवश्यक आहेच. या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतो. पुस्तकात मालमत्तेच्या व्याख्येवर, म्हणजे जी गोष्ट तुमच्या खिशात पैसे टाकते, इतका जास्त भर दिला आहे. तर जर फक्त ह्याच एका निकषाला आपण आधार मानलं तर आज एखादी व्यक्ती तिच्याकडे असलेल्या गोष्टींचं, तिच्या गुंतवणुकीचं, अगदी तिच्या घराचं आणि गाडीचं पुनर्मूल्यांकन कसं करू शकेल? म्हणजे कोणत्या गोष्टी खऱ्या अर्थाने मालमत्ता आहेत आणि कोणती फक्त दायित्व आहेत याचं जर असं कठोरपणे आत्मपरीक्षण केलं तर काय चित्र समोर येईल यावर विचार करायला नक्कीच वाव आहे असं मला वाटतं.